वर्षी जाऊन माझ्या नवऱ्याने मागच्या वर्षी जाऊन वड पूजला. पण मी विचारलं की तुम्ही वडाची पूजा केली. मी प्रवासात होते आणि मला मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येत होतं, या पतीने आपल्या पत्नीसाठी वड पूजा केली. मी बघत होते की हे कोण माशे आहेत, कोणी पूजा केली. पण तोपर्यंत मी कार्यक्रमाला गाडीतनं उतरले, मला पाहता आलं नाही. कार्यक्रम केला, मी परत गाडीत बसले, परत त्या मोबाईलवरती व्हिडिओ यायला लागल्या, टीव्हीला बातम्या यायला लागल्या. मी ते नोटिफिकेशन ओपन केलं तर पाहिलं माझेच पती वडाला फेऱ्या मारताना दिसले. मी त्यांना फोन केला, म्हणलं तुम्ही काय करताय? म्हणजे मी वडाच्या फेऱ्या मारून आले. ते पण माझ्या जावांना बरोबर घेऊन, म्हणजे जावा जिथं माझ्या वड पूजत होत्या तिथं जाऊन माझ्या पतीने विचारलं की ते आंबा कुठं व्हायचा, हळदी कुंकू कुठं व्हायचं, ओटी कशी भरायची, ते माझे जावा त्यांना सांगत होते आणि त्यांनी तसं वडाची पूजा केली. मी त्यांना विचारलं तुम्हाला असं वाटलं नाही तुमची भावकी म्हणजे फार मोठं एकत्र कुटुंब आहे माझं, तुमचे चुलते काका भाऊ आणि भावकी हे समाज काय म्हणेल? ते म्हणले तू मला सात जन्मी मिळावी म्हणून मी वडाची पूजा केलेली नाही, तू तुझ्या कर्तृत्वाने इथपर्यंत प्रवास करून आली, तुझ्या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून मी वडाची पूजा केली. मला एवढंच सांगायचंय.